तर नमस्कार मित्रांनो, या जेवायला आज जेवणात म्हणजे एकदम शुद्ध शाकाहारी. मला एक प्रश्न पडला मामा, ज्यावेळेस मी नवीन आलतो इथं त्यावेळेस आता आता मटणाचं नाव न काढायचं कारण श्रावण महिना आहे, पण गेल्या वर्षी सुद्धा श्रावण महिन्यामध्ये मी इथं होतो.
हां, बोला की. हां. हां, हां. हां, श्रावण महिना. हां. हां.
तर श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी तर आपल्याला उपवास असायचा, एकदम भारी भारी पदार्थ होते जेवायला.
हां. हो.
त्याच्यानंतर इरवी इरवी बी जेवायला काय असायचं, पुऱ्या, श्रीखंड, त्यानंतर वेगवेगळे दोन चार प्रकारच्या भाज्या.
हं.
मग आजच नेमकं वरण भात का म्हणून
अहो, हे वरण भात एवढं नंबर एक आहे.
या
अहो, असं बी करायचं आणि तुम्हाला श्रीखंड ते आणून ठेवायचा आणि तुम्ही त्याची दांडी हाणायचं, ते वाटलं होऊन जातं.
हम्म. हम्म.
मग त्याच्यामुळे मी काय केलं, मला जावं आले वरण भात कर बरं म्हणलं दिदीच्या आईला.
आणि गेल्या वर्षी इतकं भारी भारी ना, आता असं का म्हणून
नाही नाही, काहीच नाही कमून काय नाही, मस्तच वाढायचं.
तेव्हा तुम्ही नवीन होतात, आता तुम्ही जुने झालात. याच्यामुळं मी म्हणत होते तुम्हाला इथं राहू नका लय दिवस, नाही तर हे असलं होत असते.
तर हे शंभर टक्के खरं आहे मित्रांनो. दूर जवई फूल बराबर, गाव जवई आधा, और घर जवई गधे बराबर, चप चाहे तब लादा.
पैसा कुछ नाही ना, अच्छा समजते हम तुम्हाला को.
हाँ, काय को संभालते हमारे घर हम में आ गया तुम्हाला क्या खेल है तो. येणार नाही मी आता ह्याचा.
यावंच लागतंय, जावं आहे.
अरे मी येणार नाही, सांग मग तुला माहिती आहे आपण नाही म्हणलं की नाही.
उठा मग लगेच निघा. तुम्ही ह्या दोन वर्षात पप्पाचे आणि तुमचे झाले असते शंभर भांडणं.
तुम्हाला नाही झालं, आता श्रावण महिना संपला.
हम्म.
अरे अर्ध बकरं कापून आणू ना मटण दोन चार किलो, कोणचे फॅन फॅन आहेत त्यांना बी जेवू घालू, काय विषय आहे त्यात.
नाही नाही पप्पा ते येणार नाही तर जाऊ द्या.
नाही नाही, श्रावण झाल्यावर येऊ आपण.
हा, श्रावण झालेच ना मग, श्रावणामध्ये तर काहीच नाही हो.
हम्म.
हे
हम्म.
श्रावण हाय तवर इथं खायला नाही.
वरण भात काय आहे ते हेच बघायचं.
कसं काय कोण म्हणलं नाही?
मग हाय तर ते तुम्हाला पटाना गेलंय ना.
मामाने मला शिळे तुकडे दिले ना, तर ते मला
हम्म. ते खाईन पण मी मामाचंच खाईन.
ते मला पिझ्झा बर्गरपेक्षा जास्त आहे.
तुम्ही काय करा, अकरा महिने तुम्ही मामाजवळ आहेत ना, मामाला मटण आवडतं समजा नाही का, आणते तिथं. आता एक महिना मम्मीच्या गळ्यात माळ आहे, तर एक महिना तुम्ही काय करा मम्मी जवळ राहा. अकरा महिने पप्पा जवळ राहतातच आणि राहिलातच आणि राहणार आहे तिथून पुढे बी. आता एक महिना तुम्ही इथं फिरकू नका, आता एक महिना तुम्ही तुमच्या मम्मी जवळ जा राहायला.
ठीक आहे,
हो, ते बी जमतंय गड्या, बरोबर
हम्म.
द्या द्या.
आहे ना ते बी.
घराचं भाडं द्या तेवढं, महिनाभरात आलंय.
बराबर महिना भरत आला की तुम्हाला मामा सुचत येतो.
मला बरं ध्यान येतो तुम्हाला, महिना भरत आलं कीच माझं ध्यान येतं का इकडे यायचं.
तसं काय नाही मामा, तुम्ही नव्हते म्हणले कमी जास्तीला मी आहे.
हां. वा रे वा, कमी जास्तीला मी आहे म्हणजे महिना भरला की इकडे यायचं माझ्या डोक्यावर नाचायला.
लग्न जमीत आणि तुम्ही काय म्हणले ते?
काय म्हणलं होतं?
कमी जास्तीला मी आहे जावाई,
कमी जास्तीला.
मग कमी जास्तीला म्हणलं काय, सगळं तुमचं आता लेकरू झालं त्याचा बी सांभाळ करतो, काय बी झालं त्याचा सांभाळ करतो.
लोड घेऊ नका. मग तुम्ही म्हणले होते कशाला? मग तुम्ही म्हणले कशाला तसं?
आ तुम्ही काय कमीच आहात मग? आ तुमची कमाई दाखवा ना काही, का तुमची कमाईच नाही आणि तुम्ही नुसतं येऊन इथं खाता काय मग?
आम्ही आम्हा आम्ही काय कमीत नाही. तुम्ही तुम्ही काय म्हणले ते? कमी जास्तीला मी आहे. काय म्हणले ते?
कमी जास्तीला आहे.
अरे मग तुमच्या पाया उभा राहून तुम्ही काहीतरी कमावा ना, मला बी त्याची आशा व्हावा की हे दोन रुपये मायापाशी आलेत असं मला बी काहीतरी माहिती व्हावं ना.
हां,
का तुम्ही येऊन जाऊन
आता तू आम्हाला तर ह्यांनी कमवलेले पैसे तुम्हाला कशाला?
पुढे अगं मला नको त्यांचा रुपये, पण त्यांचं त्यांनी तरी कमवून खावा ना.
ह्यांनी हम्म हम्म त्यांना लावा ना मग कुठं गॅरेजवर बिरेजवर कामाला.
का माझ्यापाशी हमखास काय हे काय? आ कुठं गेले एकदा ठुलतं तर तिथून मी पळून आले.
हे काय म्हणले होते माहिती का?
हम्म
जावाई म्हणलं लय तक तक करायची गरज नाही, तुम्ही लोड घेऊ नका, मी आहे, तुम्हाला काय लागेल फक्त सांगा, आवाज करा, एका मिनिटात तुमच्या पैसे सगळ्या वस्तू आणून देतो.
हम्म
हे शब्द त्यांचे.
नाही म्हणलं होतं मी, पण आता
हां.
आता त्यांना जीव द्या पप्पा, जेवा आता जेवा.
हमखासच असतं का? नाही आता मला जेवून द्या, तुम्ही तुमचं बघा बरं काय आहे ते.